ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रभाकर देवी हटवा. कोण बोलता देणार नाही, कोण बोलता देणार नाही.
तुम्ही 30 म्हणतात, ते त्यांच्याकडे 45 त्यांना ते ॲडॉक कोर्स CHB वर घेतात, त्यांनाही परवडत नाही, म्हणून त्यांनी एडेड कोर्स बंद केलेला नाहीये.
पण मी एडेड कोर्स बंद करणार, तो सांगतो ना, माझं ॲफिडेविट एडेड कोर्स बंद करणार नाही. आहेत ते कोर्स चालवणार, आहेत ते जशाक तसे कोर्स चालवणार.
सर, एडेड कोर्स तुम्ही बंद करत नसाल तर मला एक सांगा की आता काही शिक्षकांना तुम्ही बोलताना त्यांना तास घेऊन देत नाही, त्यांना तास चालू का त्यांचे?
कोणाला? नाही, त्यांना जोपर्यंत कोर्टाचा निर्णय नाही तोपर्यंत त्यांचा पगार मी त्याला कोर्टाला सांगितलं, मी त्यांना बसून ठेवले कोर्टाचा निर्णयपर्यंत, त्यांना जागा दिली बसायला चांगली सुंदर, त्यांना बसून ठेवले, त्यांची हजेरी लावतो, त्यांचे पगार पाठवून सांगतो, ते पगार मी द्यायला तयार आहे, शासन पगार पाठवतो.
शिक्षकांचे. आणि जर कोर्टाने उद्या निर्णय नाही दिला मग तुम्ही विद्यार्थ्यांचा तास भरून देणार का?
हो नाही नाही
तुम्ही विद्यार्थ्यांचे तास भरून आता विद्यार्थी ते जे आहे बघा तुम्ही शासनाच्या कामामध्ये दखल अंदाजी करता, तुम्ही करू शकत नाही.
नाही नाही थांबा, विद्यार्थ्यांना तास शिकवणार नाही नाही नाही, शांत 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 हा, त्या शांत.
त्या लोकांना शासनाने नियुक्त केलेलं आहे. मी शांतच बोलतोय सर, चुका तुम्हाला सांगतोय मी तुमच्या चुका सांगतोय सर.
ज्या ठिकाणी जे 12 शिक्षक आहेत, 12 शिक्षक माझ्याकडे 12 शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतोय मी.
सर मी अहो सर, या तुमच्या चुका मी तुम्हाला सांगतो. या जर चुका मी शासन दरबारी जर लावल्या किंवा सांगितल्याची कैफियत मांडली तर तुम्हाला capitation fee regulation act, violation of Mumbai University, violation of constitutional education right, त्याच्यानंतर शासनाच्या याच्यामध्ये तुम्ही नाही तुमच्यावरती FIR वगैरे सगळ्या गोष्टी.
मला अरेस्ट करतील.
डोंबिवलीमधील के.व्ही. पेंढारकर कॉलेज अनुदानित असताना ते विना अनुदानित करण्याचा घाट व्यवस्थापनाने घातलाय. त्याविरोधात 14 जूनपासून कॉलेजसमोर साखळी उपोषण सुरू आहे. या आंदोलनाची गंभीर दखल घेत मनसे विद्यार्थी सेनेचे प्रदेश संघटक संतोष गांगुर्डे यांनी आज डोंबिवली शिक्षण प्रसारण मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर देसाई यांची भेट घेतली आहे. मनसेने देसाई यांना पाठवलेल्या पत्राला देसाई यांनी समाधान उत्तर दिलेलं नाहीये असं मनसेतर्फे सांगण्यात आलंय. कॉलेजला स्वायत्तता मिळाली असली तरी व्यवस्थापन अनुदानित कॉलेज बंद करू शकत नाही. व्यवस्थापनाचंही ही कृती शिक्षक विद्यार्थी यांच्यावर अन्याय करणारी आहे, तसेच विद्यापीठ कायदा आणि सरकारी नियमांचं उल्लंघन करणारी आहे. या प्रकरणी शिक्षण मंत्र्यांकडे दाद मागणार, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशारा गांगुर्डे यांनी पेंढारकर प्रशासनाला दिलाय. यावेळी मनविसेचे धनंजय गुरव, मिलिंद म्हात्रे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
नक्कीच अधिनियमाच्या अंतर्गत, राज्यपालांच्या अधिनियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनामध्ये ज्या काही गोष्टी होतात त्याच्यावरती कंट्रोल करण्यासाठी किंवा लक्ष केंद्रित करण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळे मंत्रालय आहेत. त्यांना कंट्रोल ऑथॉरिटीसाठी आपल्याकडे वेगवेगळे मंत्रालयाचे IAS officer आहे. आमचं तेच म्हणणं आहे की उच्च तंत्र शिक्षणाचे जे रस्तोगी सर आहेत, प्रिन्सिपल सेक्रेटरी रस्तोगी, हे रस्तो प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत, IAS officer आहेत, हे अख्ख्या महाराष्ट्राचे ते प्रिन्सिपल सेक्रेटरी उच्च शिक्षण, ते काय करतायत? किंवा संबंधित असलेले मंत्री महोदय दादा काय करतायत? किंवा मग त्यांच्या खाली असलेले संचालक जे पुण्याला बसतात डॉक्टर देवळंकर काय करतायत? किंवा मग पनवेलचे असणारे इथले जे जॉईंट डायरेक्टर म्हणजे सहसंचालक डॉक्टर जगताप काय करतायत? हा प्रश्न आम्ही सरकार दरबारी फारच लवकर आमच्या अमित साहेबांच्या वतीने आम्ही विचारणार आहोत. फारच लवकर आम्ही सामान्य अमित साहेबांच्या वतीने आम्ही दादांना भेटणार आहोत. सरकारी यंत्रणा सुद्धा आम्ही आंदोलन मनसे शालिनी करणार आहोत.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.